मित्रांनो, सासून पोरगी गळ्यात घालून गंडवलं असं मी म्हणत नाही बरं का. <laughs> बघा इकडे तुम्हाला सांगतो का, खोडाय चालू आहे. मी आता ट्रॅक्टर वळवा लागलोय, पाट्या उचलायच माझ्याकडे काम आहे. मी आता पाट्या बिट्या सगळ्या टाकली द्या. तो का बायको तकडून तोपर्यंत वरडा लागली, उचला गे वा पाटी. काय जीवा आल्या ना वराड ते कोणा आणखी टाक तेवढे, टाक टाक. बरोबर आहे ना मित्रांनो? आज बघा माणसं कमी आहे बघा. आज अण्णा, दत्ता, मामी, पूनम आली आहे, मी आहे. आम्ही आज चौघ पाच जण जाया. अजून ये जे बरं का, कविता येते म्हणली आहे, पण जरा थांब मला टाइम आहे. तिला म्हणलो तू येतो न्यायला, ती म्हणली न्यायला येऊ नको, त्यातच काम करत बस येते तोपर्यंत मी. आज कना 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 एवढं आज पिर होत नाही बरं का, बरं खोडायचं अजिबात होत नाही. ट्रॅक्टर वळव का रे? काय बघू
उरका म्हणलं, आणा इकडे पाटी.
असं आहे काय? आईला मी होणं सुद्धा
पाटी भरली इकडे.
आलो आलोच लगेच. कान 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 आलो बघ लगेच. बस का नाही बाहेर जाई वाप्या बाहेर आया. सासर पाटील म्हणते बघा, लय आत मारू नका, जरा बाहेर मारा. मग बाहेरच मारले बघा. <laughs>
स्वतःच्या जीवाला स्वतःच कसा नटताय व?
अगं हसलं पाहिजे ग.
मग काही ना करा.
भाऊज ना माझी बाजरी खोडायला म्हणून मी हसतो या. ए एक बाय ऐक ना दोघा तिघाला. <laughs> एक घरातली बाय ऐकना म्हणजे बघा किती बेकार आमची अवस्था.
उतरा खाली उतरा.
आला का उतरा ना ट्रॅक्टर घेते की पुढे. <laughs>
आता. बरं मी काय
ओढ बोलून बोलून घेतलं ना, आता बसला बाई ट्रॅक्टरवर.
<laughs> टाक टाक तेवढी टाक लागा लागा मी होणार का कोण आहे लागा?
आहार पाहुणा हा, परत येईल का पाहुण्याकडे? हो,
तू कुठं माझ्याकडे आला? तू तुझ्या बहिणीकडे आला या.
मेहुण्याने फोन केला म्हणून तर आलोय.
<laughs> ए बहिणीला म्हणतोय तो फोन केला म्हणून आलो.
हा, चला.
काल काल काय म्हणत होता?
मेहुणे मेहुण्याने फोन आलता म्हणलं मला.
असा काय लगा पर लगा पर
आणि मग
सांग बरं.
आ
कोकणं तिकडे सांग बरं.
दत्ताचं कसं आहे माहिती आहे का, कोणाचं वाईट होत नाही, बहिणीच बिन वाईट होत नाही, मेवण्याच बिन वाईट होत नाही बघा. काल तिला म्हणला तुला अक्कल नाही म्हणला, तो बसतीच म्हणला खोड खोडू लागायचं, मी कुठनं लांब आलोय खोडायला.
चला चला, बोलू नका.
बघा गड्यान टाकली बघा पाटी आज.
आईला फोन एका फोनवर आलो घरी, सगळ्या सांगितलं ना इकडे चाललो मी.
ए रगील झाड आज बेत करू.
येत नको बाबा तुमचा.
ए तसं म्हणते तिला का
उद्या जायचं आता गावाकड.
उद्या नाही जायचं, परवा जायचं परवा.
परवा दिवशी नको, तुम्ही त्या दोन महिने राहा म्हणताल, राहा का?
ए तुला चार चाकी घेऊन येतो भाड्याला करून,
चार चाकी नको बाबा,
नाही माझी बुलेट घेऊन जा.
नको नको, बुलेट नको.
बाड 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 करत
आणि त्या मग हजार रुपये त्या पेट्रोलला,
आयला देणार गेला का?
पेट्रोल टाकून द्या तिच्यात.
टाकी गत फुल करून देतो.
हा,
त्याला बायको करून द्या बायको.
बायको नको परत, का अवघड होत जीवन.
बायको नको त्याच्या फेरम फेरम लवली लावायला घडी मागवेल. ती रोज म्हणा ही गडी कष्ट करून खायचं, आणि बायको म्हणायची अहो अहो एक ती फेरम लवली आणणार अहो. झालं गाड्याचं पाच रुपये खिशातलं गेलं.
तुमची बायको पेरण लावली मागते काय बाय वा?
आयला माझी हाय आला म्हणून मागत नाही.
मग कसलीच एखादी आडाने द्यायची करून.
मित्रांनो तर आमच्या मेहुण्याला एखादी पोरगी असली तर बघा बरं का, कुठं कुठं नांदेड, परभणी, बुलढाणा, जालना, बीड, संभाजीनगर या भागात जर एखादी नवरी असेल धनगर समाजाची तर नक्की सांगा बरं का.
संगीत आमच्या शेजारी बी असली तरी सांगा गावातले.
हा आणि गावात फिर कोणाची असली तरी बी सांगा बरं का. पोरगा आपला हा लाद दिल तर पाणी काढणारा पोरगा आहे बघा. लय काय मी सांगत नाही, जिथं लाद घालल तिथं पाणी काढणारा पोरगा आहे बघा. म्हणजे माझं माझं लग्न जुळताना आज सासरा असं म्हणलं होतं बघा. आता पूनमचा आजोबा गेला आपलं देवाघरी, पण त्यावेळी बघायला आलती ही अण्णा, हे बघायला आलती. अण्णा जरा वळवळ करत होत. <laughs> अण्णा म्हणजे अण्णाचं कसं आहे, अण्णा या बहिणी येतं तर पोरगी द्यायची होती, त्यामुळे अण्णा जरा वळवळ करत होतं. पुन्हा का झालं त्यांचं फीस कटलं कोणा ठाव.
अहो, तुमच्या माळाला पाणी नव्हतं प्यायला.
आणि विशेष म्हणजे ही शेती पण आपल्याकडे त्यावेळेस नव्हती, चुलत्याकडे होती, वाटाप नव्हतं, काय नव्हतं, त्यामुळे दजवत नव्हती. पर ती दादाजी होतं का वयस्कर, दादा काय म्हणला जमिनीला आणि ह्याला काय हे करायचंय का म्हणला, रेखाडाला जमीन आहे ना, विषय संपला, पोरग लाद दिल त्याचं पाणी काढणार आहे, बास झालं म्हणला. आणि हे नाव मी पाणी काढलं बघा, हे आता वीस बावीस पोती बाजरी काढतोय आता.
चांगलंच पाणी काढलं इथं सासऱ्याला बाजरी काढायची वेळ आली.
सासरं लागा प्रेमानं आलं लागा भाव्या लागा.
काय बा-
सासरं गेल्या वेळे गेल्या वेळेस पिन ज्वारी काढायला आलं बरं, बिचाऱ्याने एक रुपये दिलं पैसे खिशात तर अजिबात घेतलं नाही तर.
आवा म्हणून तर मागच्या वेळेस घेत नाही तर लाजून बोलवायचं नव्हतं यावेळेस.
नाही नाही सासरं बिन म्हणते काय माहित आहे का, सासरं म्हणते तर आपण पोरगी देताना जरा गंडवली या,
वय काय गंडावलंय तुम्हाला?
पोरगी जरा का पोरगी जरा कामाला चुकार आहे ग.
चुकार कशी असते? पोरीचं शरीर आहे त्याच्या डबली पोरगी काम करते, असलं बोलायचं नाही. हा.
बापन आई आली म्हणून लय उडी हाणा लागली काय
काय झालं असतं का एवढं बाजरी कापून?
हा?
लगा, भाव एकीकडून बांधता लागा, सासरा एकीकडून, सासू एकीकडून,
एवढी बाजरी कापून झाली असती का?
आयला काय लगा अवघडच आहे.
ती हाय म्हणून टिकली, दुसरी एखादी गेली असती माळा माळाला पडून.
नाहीतर दुसरी.
अग कालच एक जणीचा फोन आलता, तुमचे तुमची बायको जर माहेरला जात असली तर मी येते म्हणते ती.
हा. हा, कशाला येते तर बाजरी काढायला का तुझ्या त्याला येते का माझ्या डोंबल्याला?
डोंबल्या कसला अजून शब्द आणलास.
हा? तिथं बऱ्याच यायला लागले त्याला बायको बाहेरला गेल्यावर.
अगं मदत करायला येतो म्हणली का,
मग माझं तिथं बाजरी काढायला आला त्यांचं इथं काय
मग ती तुझं तिचं पटत नाही.
पटत नाही या.
ते म्हणते मी मी आली का तुमची बायको नाक डोळे मुरडती या,
मजा काय येते का इथं? हा, नाक डोळं मुराटी तुझं डोळं बाहेर काढेल म्हणाव.
तिला बघवत नाही, ते तुझ्यापेक्षा जरा गोरी आहे ग.
पुरी असती तर तिला नाचायला लावेल बाजरीत अस्वल फिरवून.
<laughs> दत्ताव लगा बघ का म्हणते भन,
हो, आता काय तिचं काय उजेड पडलाय त्या पुरीच्या दुसऱ्या?
बघा की जर
हा, तिचं काय ब- उजेड पडलाय ही काय असं आहे?
हा? आणि मला काय मला काय आया किडं लागले ती काय?
करता कशाला करायची मग?
लगा नीट लगा एका बदन बोल लागा, दोन झाड मेवणे बी बदन बोलला ना, भणी बी बदन बोलला, दोन्ही कोण शेट हाणतोय लागा.
आपण करायची कशाला तुम्ही करायला?
नाही गोरी आहे तर तिलाच करून आणायची पहिली.
हा,
कशाला आलता वा संध्याकाळचं तिथं मला हुडकत अंधारात दिसना तरी.
संध्याकाळचं
अगं तिथं तुझं दादा म्हणलं पोरगीला लगीन करायचंय पुरीच.
ओय पोरगीला लगीन करायचंय पोरीचं.
काय दुसरा घ्या का भेटला असता कुठं तर चांगला.
आणि आणि तुमचं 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 ठेवायचं होतं काय लगीन करायचं?
अगं माझ्या नाकागत नाक आहे का तुझं?
आणि नाकातला शेंबूड निघतोय का माझा?
<laughs> ए दोस्तानो उचल तू कंचा पाट्या भरले दे, मेवण्या दोन पाट्या भरले द्या. जातो आता बघा, भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय बाय.
माझी भरली.